आज साधारणतः 44 वर्षानंतर भारतीय जनता पार्टीचा महापौर हा मुंबई शहरामध्ये, मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये विराजमान होणार असून येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेला भ्रष्टाचार विरहित प्रशासन देण्याच्या हेतूने मुंबई शहराचा विकास आणि प्रगती घडवण्याच्या दृष्टिकोनातून आणि मुंबई शहराची सुरक्षितता अबाधित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून मुंबईच्या महापौर या कार्यरत असतील आणि कायमचं मुंबईच्या महानगरपालिकेला भ्रष्टाचाराच्या विळख्यातून बाहेर काढणं हे त्यांचं परम कर्तव्य असेल. मुंबईकरांचं जीवन सुकर करणं, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या विजननुसार सन्माननीय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी, सन्माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी तसेच सन्माननीय उपमुख्यमंत्री श्रीमती सुनेत्राताई पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई शहराच्या महापौर आणि उपमहापौर या कार्य करतील. मी पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की मुंबई शहराचा महापौर हा मराठीच होणार, मुंबई शहराचा महापौर हा हिंदूच होणार आणि कदाचित त्यांना दुसरा कोणीतरी वेगळा महापौर हा करायचा होता, त्यामुळे त्यांचं कटकारस्थान हे मुंबईकरांनी आणि मराठी माणसांनी उधळून लावलेलं आहे आणि मुंबई शहराला हिंदू, मराठी, कोकणी, मालवणी महापौर हा लाभलेला आहे. करण्याचं स्वातंत्र्य असतं आणि त्यामुळे ज्यांना ज्यांना उमेदवारी अर्ज दाखल करायचा आहे ते सर्वच उमेदवारी अर्ज दाखल करू शकतात. परंतु भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना मिळून 118 नगरसेवक आणि नगरसेविका आहेत, 114चा हाफवे मार्क आहे आणि त्या 118च्या व्यतिरिक्त अजून काही नगरसेवक आणि नगरसेविकांचाही पाठिंबा हा महायुतीला लाभलेला असून पूर्ण आणि स्पष्ट बहुमत हे महायुतीला प्राप्त झालेलं आहे. या मुंबईच्या महानगरपालिकेला भ्रष्टाचाराच्या विळख्यातून बाहेर काढण्याकरता, मुंबई शहराचा विकास घडवण्याकरता तसेच मुंबई शहराची सुरक्षितता अबाधित ठेवण्याकरता जे जे लोक या ठिकाणी महायुतीला पाठिंबा देऊ इच्छितात महायुतीच्या बरोबर येऊ इच्छितात, नरेंद्र मोदीजी यांच्या विजननुसार आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करू इच्छितात, त्या सर्वांचं स्वागत आहे. नाही, अजिबात त्यांचं स्वागत करणार नाही. आमचा त्यांच्याशी कुठलाही संबंध नाही. आम्ही सर्व समाजविघातक, देशविघातक, देशविरोधी आणि आतंकवादी शक्तींशी सहानुभूती ठेवणाऱ्यांबरोबर कायम आम्ही संघर्ष केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही तो संघर्ष करू. हे आमच्या बरोबर महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये सामील आहेत. ते महाराष्ट्राच्या सरकारमध्ये सुद्धा आमच्या बरोबर आहेत. आमच्या महायुतीचा ते घटक पक्ष आहेत आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार सुद्धा आमच्या बरोबर असतील. आमचा आक्षेप हा व्यक्तीवर होता, पक्षावर नव्हता. महापौर कोणाचा किंवा कोणाची होईल हे महत्वाचं नाहीये. आम्ही या निवडणुकीला महायुती म्हणून सामोरं गेलो होतो. आम्ही आधीच सांगितलं होतं की महायुतीचा महापौर या मुंबईच्या महानगरपालिकेवरती विराजमान होईल. निवडून आल्यानंतर आम्ही हे सांगितलं होतं की 118 नगरसेवक आणि नगरसेविका जे निवडून आलेले आहेत त्यांच्यापैकी एक कुणीतरी महापौर होईल. त्याचप्रमाणे त्या 118 पैकी महापौर झालेले आहेत, उपमहापौरही झालेले आहेत आणि त्यामुळे कुठल्या पक्षाचा महापौर किंवा उपमहापौर होईल ह्याच्यापेक्षा महत्वाचं मुंबईच्या महानगरपालिकेला भ्रष्टाचाराच्या विळख्यातून बाहेर काढणं, मुंबई शहराची प्रगती घडवून आणणं आणि मुंबई शहराची सुरक्षितता अबाधित ठेवणं हे क्रमप्राप्त आहे. कारण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कुठलंही सत्तेचं स्थान किंवा अधिकाराचं पद प्राप्त करण्याकरता काम करत नाही. आम्ही समाजामध्ये उभे असलेल्या शेवटच्या माणसाची सेवा करण्याकरता काम करतो. कुठलंही कशाचंही वाटप रखडलेलं नाही. सगळा टाइम टेबल तुम्ही MS कडनं घेऊ शकता, कारण तो त्यांचा अधिकार असतो. ते जसं टाइम टेबल घोषित करतील त्यानुसार समित्यांच्या निवडणुका, प्रभाग समित्यांच्या निवडणुका, सगळ्या निवडणुका पार पडतील. त्यामुळे त्याचं टाइम टेबल तुम्ही त्यांना विचारा. काय कार्यक्रम असतील तर ते आमचे महापौर, उपमहापौर, सभागृह नेते हे जाहीर करतीलच. पण मातृशक्तीचं नेतृत्व हे मुंबईच्या महानगरपालिकेला लाभलेलं असून मला हा पूर्ण विश्वास आहे की आई जगदंबेसारखं भ्रष्टाचाराला कायमचं, ज्या भ्रष्टाचाराला उद्धव ठाकरेंनी या मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये जन्म दिला होता, त्या भ्रष्टाचाराला आई जगदंबेच्या आशीर्वादानं मातृशक्ती कायमचं उखडून फेकून देईल. 25 वर्षाच्या कारभाराची श्वेतपत्रिका चार्जशीटमध्ये आहेच, त्यामुळे आम्हाला काही वेगळी चार्जशीट करायची आवश्यकता नाही. पोलिसांनी मिठी नदीच्या गाळाची चार्जशीट ही दाखल केलेली आहे. अनेक लोक जेलमध्ये सुद्धा आहेत. आम्ही येणाऱ्या काळामध्ये मुंबईकरांचं जीवन सुकर करण्याच्या दृष्टिकोनातून, मुंबईकरांना ईज ऑफ लिव्हिंग देण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मुंबईकरांचा मुंबईच्या महानगरपालिकेवरती पुन्हा एकदा विश्वास हा संपादित झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्ही येणाऱ्या काळामध्ये कार्य करू. त्यांना मुंबई शहराचा विकास घडवायचा आहे, मोदीजींचं मार्गदर्शन, सन्माननीय देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली मुंबई शहराचा विकास घडवणं आणि मुंबई महानगरपालिकेला भ्रष्टाचार विरहित करणं, हे ज्यांना ज्यांना करायचं त्या सर्वांचं स्वागत आहे. त्या सर्व हिंदुत्ववादी शक्तींचं आम्ही स्वागत करू. आता असं आहे, एकटे राहिले काय आणि तिघे एकत्र आले होते ना महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, तरी तिघांच्या मिळून 50 जागा सुद्धा आल्या नाहीत. त्यामुळे एकत्र आले काय आणि वेगळे राहिले काय, त्यामुळे त्याने काही फरक पडत नाही. त्या दृष्टिकोनातून मुंबईकर आमच्या बरोबर आहे. नाही, असा कोणताही फॉर्म्युला नाही. त्यांनी असं ठरवलंय की त्यांचं उपमहापौर पद हे 1.25 वर्षाचं असेल, कारण त्यांना कदाचित अधिक कार्यकर्त्यांना काम करण्याची संधी देण्याची इच्छा असेल. आमचं असं काही ठरलेलं नाही. योग्य वेळी आम्ही जो निर्णय घ्यायचा तो निर्णय घेऊ. स्वीकृत नगरसेवक हे संख्याबळानुसार ठरतात, त्यामुळे ज्याचं जेवढं संख्याबळ असेल तितके स्वीकृत नगरसेवक त्या त्या पक्षाला मिळतील. को मातृशक्ति का नेतृत्व प्राप्त हुआ है. मुझे ये पूरा विश्वास है कि मां जगदम्बा के आशीर्वाद से जिस भ्रष्टाचार को उद्धव ठाकरे ने इस मुंबई की महानगर पालिका में जन्म दिया था, उस भ्रष्टाचार को हमारी मातृशक्ति हमेशा हमेशा के लिए उखाड़ के फेंक देगी. हमको ऐसे लोगों को जवाब देने की आवश्यकता ही नहीं है. मुंबईकरों ने ही ऐसे लोगों को जवाब दिया है. और मुंबई का महापौर खान कौन करना चाहते थे, ये तो आपको अच्छी तरह से पता है. उन लोगों को मुंबईकरों ने और मुंबई के मराठी आदमी ने कड़ा जवाब दिया है. 40 साल के बाद भारतीय जनता पार्टी का महापौर मुंबई की महानगर पालिका में विराजमान होने जा रहा है. मुंबई शहर को, शहर का विकास करना, मुंबई महानगर पालिका को भ्रष्टाचार विरहित प्रशासन देना और जब मुंबई शहर का विकास हो रहा है तो मुंबई शहर की सुरक्षितता को अबाधित रखना, यह हमारा परम कर्तव्य है. और मुंबई की नई महापौर और मुंबई के नए उप महापौर सभी महायुति के नगर सेवकों के साथ में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के विजन अनुसार सम्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी, सम्माननीय उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी और सम्माननीय उप मुख्यमंत्री सुनेत्राताई पवार, इनके मार्गदर्शन में आने वाले समय में काम करेंगे. मुंबई शहर का विकास करेंगे, उन्नति करेंगे, प्रगति करेंगे और जब ये हो रहा है तो मुंबई शहर को सुरक्षित भी वो रखेंगे. आने वाले समय में हमारे संकल्पनामा में हमने ये लिखा है कि डिजिटलाइज सिस्टम्स और एआई का उपयोग करके हम जो भी इलीगल इमिग्रेंट्स इस मुंबई शहर में आए हुए हैं, उनको आइडेंटिफाई करना, डिटेन करना और उसके बाद में डिपोर्ट करना पुलिस की मदद से, ये हम डिजिटलाइज सिस्टम्स और एआई का उपयोग करके करेंगे। आने वाले समय में मुंबई महानगर पालिका को भ्रष्टाचार मुक्त करने के हेतु से भी हम डिजिटल ट्रांसफॉर्मेशन जो है वो मुंबई की महानगर पालिका में लाएंगे। IT और एआई का उपयोग करके ह्यूमन इंटरवेंशन को कम करके इस यहाँ पर मुंबई महानगर पालिका से भ्रष्टाचार को हमेशा हमेशा के लिए हम उखाड़ कर फेंक देंगे। जो भी हिंदुत्ववादी शक्तियां है, मुंबई शहर के विकास में के हित में काम करना चाहती है और नरेंद्र मोदी जी के विजन अनुसार सम्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र जी के मार्गदर्शन में काम करना चाहती है, मुंबई शहर का विकास करना चाहती है और उद्धव ठाकरे ने जिस भ्रष्टाचार को मुंबई की महानगर पालिका में जन्म दिया, उस भ्रष्टाचार को हमेशा के लिए उखाड़ कर फेंकना चाहती है, ऐसी सारी ताकतों का हम स्वागत करेंगे। लेकिन समाज विघातक, देश विघातक, देश विरोधी आतंकवादी शक्तियों से सहानुभूति रखने वाली किसी के साथ भी हम कोई भी संबंध नहीं रखेंगे। वंदे मातरम और भारत माता की जय को विरोध करने वाले हमारे साथी कभी हो नहीं सकते।
एक जवळपास अमितजींनी सांगितलं, 44 वर्षानंतर भारतीय जनता पार्टीचा महापौर या ठिकाणी विराजमान होणार आहे. 100% लोकांनी पूर्ण विरोध करून, जसं अमितजींनी सांगितलं, तीनही पक्ष एकत्र आले होते, तरीसुद्धा एक 50च्या वरही त्यांचे नगरसेवक जिंकून नाही आले. हाच कौल मुंबईकरांनी दाखवून दिलेला आहे आणि हा पूर्ण संपूर्ण कौल आम्हाला दिलेला आहे, महायुतीला दिलेला आहे. भारतीय जनता पक्षाचे आणि महायुतीचे प्रत्येक नगरसेवक काम करत होते, मेहनत करत होते. कोविड काळामध्ये जर कोण दिसत होतं तर फक्त भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक, महायुतीचे नगरसेवक दिसत होते. म्हणूनच या ठिकाणी मोठ्या संख्येने महायुतीचे नगरसेवक आलेले आहेत आणि 100% जो 25 वर्षाचा यांचा भ्रष्टाचाराचा जो कारभार होता तो आम्ही संपूर्ण या ठिकाणी उखाडून काढला. मी त्यांचे आभार मानते, त्यांनी मला शुभेच्छा दिल्या. आपलं जे सभागृह असतं ते फार पारंपरिक आणि त्याची गरिमा आहे. त्या सभागृहामध्ये आम्ही सगळे नगरसेवक त्या ठिकाणी मुंबईचे ट्रस्टी म्हणून बसतो. मुंबईच्या हिताचा, सुरक्षिततेचा सगळा विचार त्या ठिकाणी केला जातो. माझी अशी इच्छा आहे की सभागृह चालत असताना पक्षविरोध बाजूला ठेवून मुंबईकरांच्या सेवेसाठी आणि त्यांची पूर्ण सेवा करण्यासाठी सगळ्यांनी या ठिकाणी आपल्याला सहकार्य केलं पाहिजे. मुंबई मुंबई महानगर पालिका सबसे बड़ी महानगर पालिका है और यहाँ पे महापौर पद मिलना और यहाँ पे बैठना ये बहुत ही गर्व की बात है. लेकिन मैं अभी भी आपको बोलती हूँ कि महापौर नहीं, हम सेवक करके काम करेंगे वहाँ पे. और ये बहुत बड़ा बजट रहने वाली इतनी बड़ी महानगर पालिका है. मुंबईकर की बहुत सारी अपेक्षा है, वो पूरा करने का काम हम यहाँ पे करेंगे. सुरक्षित मुंबई हो, खड्डे मुक्त रास्ते यहाँ पे पूरे होने वाले हैं और जो अभी इन्होंने कहा कि रुग्णालय की जो अवस्था है वो भी देखी जाएगी. मेरा काम ज़्यादा से ज़्यादा जितना हो सके उतना विजिट करके मैं पूरी मुंबई में वो काम करती रहूँ. हा 25 वर्षाचा सगळा कचरा आहे, हाच सगळा काढण्याचं काम करण्यासाठी आम्ही सगळेजण तिथे जाणार आहोत आणि सभागृहामध्ये हा सगळा आम्ही कचरा काढून फेकून देणार आहोत ह्या सगळ्याच विषयावरती. कारण कसं आहे, मुंबई महानगरपालिकेमध्ये सगळे जे माझे सहकारी आहेत ते सगळ्यांचे सजेशन्स येणार, ठरावाच्या सूचना येणार, त्या त्या पद्धतीने सगळे विषय हाताळले जाणार. पण प्रश्नच नाही, मुंबई महानगरपालिकेमध्ये मुंबईमध्ये एक वेगळा बदल तुम्हाला आता ह्यावेळी दिसणार. शिवसेनेच्या सगळ्या रणरागिणी आणि आमच्या भाजपच्या सगळ्या रणरागिणी आम्ही एकत्रच सभागृहामध्ये चांगला सभागृह चालवणार, मुंबईच्या हिताचे सगळे प्रश्न त्या ठिकाणी घेणार. मातृशक्तीला विजय मिळालेला आहे. ह्या ठिकाणी आलेल्या माझ्या सगळ्याच नगरसेविका जिंकून आलेल्या, मी मगाशीही सांगितल्या, सगळ्याच रणरागिणी आहेत, रणांगण जिंकून या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यामुळे मातृशक्तीचा हा विजय आहे. रिझर्वेशन जे आहे ते सर्वसाधारण महिला झालेले आहे, त्यामुळे अर्थात त्या ठिकाणी महिलाच महापौर बसणार होती. आणि तुम्ही सांगितलं की पहिल्यापासून असं भारतीय जनता पक्ष हा एक शिस्तबद्ध पक्ष आहे, त्या ठिकाणी पहिलंच कोण काही सांगितलं जात नाही. पक्षाचे वरिष्ठ जे निर्णय घेतात त्याच वेळी आम्हाला तो निर्णय कळतो. असू दे किंवा काही, एक तर तसं बघायला गेलं तर आपल्या महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे मुंबईसाठी सातत्याने काम करत असताना तुम्हाला दिसतात आहे. 2014 नंतर ज्या पद्धतीने मुंबईचा रंग बदलत गेलेला आहे तो तुम्ही सर्वांनी पाहिलेला आहे. जागोजागी रेल्वेचे, मेट्रोचे जाळे ह्या ठिकाणी होतात आहे, रोड कॉन्क्रीटचे होतात आहे. तर मुंबईचं काम करण्यासाठी आमच्या मुख्यमंत्री देवाभाऊनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सुरुवात केलेलीच आहे. त्यांचंच विजन पुढे ठेवून आता पुढे आम्ही सगळे नगरसेवक जे इतके वर्ष, 4.5 वर्ष मुंबई महानगरपालिकेत नव्हते, त्याच्या पुढचं काम आम्ही पूर्ण बघू. बिलकुल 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 प्राथमिकता रहेगी. बांगलादेशी मुक्त मुंबई हम करेंगे. आमच्या देशाचे आमचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे आमचे इन्फ्रामॅन, आमच्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ देवाभाऊ आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय सुनीताताई अजितदादा पवार साहेब आणि त्याचबरोबर आमचे मुंबईचे अध्यक्ष अमित साटमजी आणि मंचावर बसलेले सगळे उपस्थित, या सगळ्यांच्या आणि माझ्यासमोर बसलेले माझे सगळे सहकारी, महायुतीचे आमचे सगळे नगरसेवक यांच्या वतीने मी आज फॉर्म भरलेला आहे आणि मला नक्की खात्री आहे की 11 तारखेला चांगल्या मोठ्या संख्येने हा विजय निश्चित आहे. मी आताच तुम्हाला बोलले की आम्ही जे सगळे मुंबईत निवडून गेलेले नगरसेवक आहोत ते आम्ही मुंबईचे ट्रस्टी आहोत आणि प्रत्येकाने मुंबईच्या हितासाठी काम केलं पाहिजे. मी पुन्हा एकदा तुम्हाला रिपीट करते की आम्ही महापौर नाही, आम्ही सगळे सेवक म्हणून त्या ठिकाणी बसलेले आहेत. तर मुंबईचे प्रत्येक प्रश्न त्या ठिकाणी उचलून धरलेच पाहिजे. नहीं, हमारे वैसे तो हमारे देवेंद्र जी, हमारे किरीट भाई, हमारे अमित भाई तो काम कर ही रहे. ये जो मुंबई में इस तरह से बांग्लादेशी और इस तरह के लोग आके बैठे हैं, उनको यहाँ पे बैठने के लिए नहीं मिलेगा आगे जाके, क्योंकि इनका पूरा वो पेपर वर्क सब चेक किया जाएगा. जो भी बांग्लादेशी, रोहिंग्या, उनको यहाँ पे बैठने हम नहीं देंगे बिल्कुल. और मुंबई का रंग जो है वो भगवा ही रहेगा. प्रायोरिटी है, मुंबई में ट्रैफिक की बहुत समस्या है, फुटपाथ पे सीनियर सिटीजन को चलने के लिए जगह नहीं है, तो ये मेरे प्रायोरिटी के मुद्दे रहेंगे. सुरक्षित मुंबई, रुग्णालय के, मुंबई के सब रुग्णालय कैसे रहेंगे, वो सब विषय इनको लेके मैं आगे काम करने वाली हूँ.